नमस्कार. देविका ही तिच्या माहेरी गेलेली असते, तिच्या आईच्या गावाला. अशातच आता देविकाला आणण्यासाठी सत्या आणि मीरा दोघंही देविकाच्या आईच्या गावात भटकत असतात. शेवटी तिथे राजवीरशी मीराची भेट होते आणि राजवीर म्हणत असतो, चल मीरा मावशी, मी तुला माझ्या घरी घेऊन जातो. त्यावर लगेचच आता फिरून फिरून आपण दमलो आहोत, जरा या राजवीरच्या घरापाशी गेलो, जरा पाणी बिणी प्यालो तर आपल्याला थोडं बरं वाटेल. म्हणूनच आता सत्या देखील राजवीरच्या घराकडे जायला निघालेला असतो. आता एके ठिकाणी राजवीरने गाडी थांबवायला सांगितलेलं असतं आणि समोरच आता राजवीरचं घर आणि मॉल हा सगळा परिसर दिसत आहे. आता राजवीरचं छोटंसं घर पण सगळं नीटनेटकं आणि बाहेरून स्वच्छ दिसणाऱ्या घरात मीराला जाण्याची खूपच उत्सुकता लागलेली असते. मीरा म्हणत असते, अहो चला बघा किती छान स्वच्छ नीटनेटकं ठेवलंय. त्यावर सत्या म्हणत असतो, होय ना, काही लोकांमध्ये असतात खूप चांगले गुण. आणि अशातच आता राजवीर आतमध्ये आजीला आवाज देत असतो, आजी आजी, मीरा मावशी, सत्या काका. त्यावर लगेचच आता मीरा आणि सत्या एकमेकांकडे बघून हसत असतात. अशातच आता राजवीरने कोणाला तरी आणलंय आणि तो सत्या काका मीरा मावशी असं म्हणतोय म्हटल्यावर आतमध्ये असलेल्या त्याच्या आईला म्हणजेच देविकाला खूप मोठा धक्का बसतो. ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे हे दोघं इथपर्यंत मला शोधत पोचले की काय? आता जर यांनी मला इथे पाहिलं तर मला घसपटत फरफटत नेतील. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता हा जो राजवीर असतो तो आतमध्ये शिरतो आणि किचनमध्ये असलेल्या स्वतःच्या आईला म्हणजेच देविकाला म्हणत असतो, आई चल ना बाहेर, मीरा मावशी आणि सत्या काका आलेत जे तुमच्यावर राहतात ते. त्यावर लगेचच आता राजवीरला हळूच आवाजामध्ये त्याची आई म्हणत असते, हे बघ घाई करू नकोस, ठरल्याप्रमाणेच करायचं आहे. त्यावर लगेचच आता तो मुलगा म्हणत असतो, ठीक आहे, असं असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशातच आता सगळं काही तिथे होत असताना शेवटी राजवीरने आता स्वतःच्या आईला म्हटलेलं असतं, आई आई थांबा, मी त्या दोघांना आत आणतो. ते दोघं आत येणार म्हटल्यावर आता देविका कोपऱ्याच्या आड जाऊन लपते. ती कोणालाही दिसणार नाही याचा ती पुरेपूर आढावा घेत असते. आणि अशातच आता सत्या आणि मीरा राजवीरच्या घरात प्रवेश करतात. समोरून राजवीरच्या आजीने सत्या आणि मीराचं छान असं स्वागत केलेलं असतं. आता समोरच खूप दिवसांनी त्या मावशीला पाहून सत्या म्हणत असतो, मावशी खूप बरं वाटतंय तुला इथे पाहून, कशी आहे तुझी तब्येत? त्यावर लगेचच आता मीराच्या बाजूलाच बसून देविकाची आई म्हणत असते, बरी आहे आता, आता शहरातून आम्ही गावी आलो आहोत म्हणून इथलं वातावरण चांगलं आहे.
त्यावर सत्या म्हणत असतो, अगदी खरं आहे तुझं, मलाही कधी कधी वाटतं इथे फिरून जरा लोकलमध्ये काही कामधंदा मिळतोय का बघावं. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बरं मावशी, या राजवीरची आईसुद्धा घरात आहे का? आता हे वाक्य आतमध्ये लपलेल्या देविकाने ऐकलेलं असतं आणि अशातच ती स्वतःशी बोलत असते, या मीराला पण ना उगाचच सांबार चौकशा आहेत, गप गुमान पाणी प्यायचं इथून निघून जायचं, उगाचच थांबली आहे. त्यावर लगेचच आता देविकाची आई म्हणत असते, हो शहरातून माझ्या पोराची आई आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, बोलवा की त्यांना, आम्ही त्यांना भेटूनच जातो. त्यावर आता देविकाची आई म्हणत असते, अगं ये देविका, ये की जरा बाहेर ये. आता देविका हे नाव ऐकल्यामुळे सत्या आणि मीरा अवाक होतात आणि अशातच आता मीरा टक लावून पाहत असते, कधी ती बाहेर येईल आणि कधी तिला पाहता येईल. नक्की देविका हीच आहे का असाही आता मीराच्या मनात थोडा शंकेची पाल चुकचुकलेली असते. अशातच आता काही केल्या राजवीरची आई म्हणजेच देविका ही बाहेर येत नसते. त्यामुळे राजवीरची आजी म्हणत असते, अगं काय झालंय काय तुला, तुझा मूड नाहीये का तसं सांग मला, मी सगळं काही इथेच सोडून आपल्या कामाला लागेन. त्यावर लगेचच आता देविकाची आई म्हणत असते, हो माझा मूड नाहीये. आणि अशातच आता राजवीरने खेचून देविकाला बाहेर काढलेलं असतं आणि नाईलाजास्तव देविकाला समोर यावं लागतं. देविकाला पाहून सगळेच हादरतात, कारण देविकाने खूप मोठं सत्य लपवलेलं असतं. आणि अशातच आता देविका संपूर्णपणे बाहेर आलेल्या त्या मीराला म्हणत असते, मी जरी माझ्या पद्धतीने केलं तरी शंभर टक्के तुम्हाला त्याचा काहीही विशेष फायदा होणार नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, तुझी हिंमतच कशी झाली ग त्या शहरातून इथे येऊन राहायची? तुला आपल्या घरात काय त्रास होता सांग ना मला. एक तर चुकी तू केलीस आणि तरीही ते घर सोडून इथे आलीस तू, कोणाला याचा थांगपत्ताही लागू दिला नाहीस. आता मला सांग, या पोराचं आणि तुझं काय मॅटर आहे? हे पोरग तुला आई कसं म्हणतंय? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, ते मला काय माहीत, माझ्यासारखीच दिसणारी बाई इथे आली होती बहुतेक, तिनेच हा सगळा कांड केला आहे. त्यावर मीरा म्हणत असते, देविका उगाचच फिल्मी स्टाईलमध्ये काही समजवण्याचा प्रयत्न करू नको, मी तुला चांगलंच ओळखते, तू एक नंबरची पाताळयंत्री बाई आहेस. त्यावर देविका म्हणत असते, माझ्याच घरात उभं राहून माझ्या बाबतीत तुम्ही उलटसुलट बोलताय. त्यावर लगेचच आता देविकाला शेवटी सगळं काही समजलेलं असतं आणि ती म्हणत असते, मी चुकले, मला माफ करा. यापुढे मी काय करायचं आणि काय नाही करायचं हे समोरच्या व्यक्तीकडनं लिहून घेणार आहे. तेवढ्यात आपण पाहतोय धावत राजवीर आलेला असतो. राजवीरने आता देविकाला आई म्हणून जोरात मिठी मारलेली असते. मीरा म्हणत असते, अरे वा, म्हणजे आमच्या सगळ्यांपासून तू आणखी एक गोष्ट लपवलीस, ती म्हणजे तुला राजवीर नावाचा मुलगा आहे. याचा अर्थ तुझा आधीच लग्न झालेलं आहे. त्यावर देविका म्हणत असते, मीरा हळू बोल, इथे कोणालाच काही माहिती नाहीये, पण तुला जे सत्य कळलंय ते सगळ्यांना कळू देऊ नकोस. त्यावर मीरा म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? बोलताना जरा आधी विचार तरी कर बोल. हे सत्य लपवण्यासारखं आहे का? आपल्यालाच आपल्या पद्धतीने जपलं पाहिजे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो अगदी बरोबर बोलतेस तू. आता आपण पाहतोय देविका काही केल्या त्या घरातून बाहेर पडायला तयार नसते. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, आताच्या आत्ता तुला आमच्याबरोबर यावं लागेल. त्यावर देविका म्हणत असते, नाही, मी कुठेच येणार नाहीये. जिथे माझी काळीचीही किंमत नाही तिथे मी का येऊ? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, देविका मला तुला फरफडत न्यायला भाग पाडू नको. त्यावर आपण पाहतोय नाईलाजास्तव आता देविकाला शेवटी सत्याचं ऐकावं लागणार असतं, कारण सत्या हा जरा वेडाडोकाचा आहे. अशातच आता सत्याने देविकाला धरलेलं असतं आणि तो म्हणत असतो, चल आताच्या आत्ता इथून चल. त्यावर देविका म्हणत असते, सत्या माझा हात सोड. त्यावर लगेचच आता सत्याच्या जागेवर असणारी भूमी ही धावत येते आणि म्हणत असते, काय गे, काय चालवलंय तुम्ही लोकांनी आणि अशा पद्धतीने का वागताय तुम्ही? त्यावर या प्रश्नावर आता कोणाकडेच काही उत्तर नसतं. मित्रांनो, आजच्या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.